नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहारतज्ञ विशाखा आपल्या या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आणि आज आपण खूप असा महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे प्रतिकारशक्ती. कारण हा जो प्रतिकारशक्ती विषय आहे हा आपल्या आयुष्याशी खूप असा निगडीत आहे. प्रतिकारशक्ती अर्थातच इम्युनिटी, कारण चांगली प्रतिकारशक्ती म्हणजेच निरोगी आयुष्य. आपलं हे जे शरीर आहे हे निरोगी राहण्यासाठी ही प्रतिकारशक्ती किती महत्त्वाची आहे हे आज आपण बघणार आहोत. सध्याची परिस्थिती पाहता बिघडलेले वातावरण, प्रदूषण, ताणतणाव, आहाराच्या चुकीच्या सवयी यामुळे जे आपली प्रतिकारशक्ती आहे, इम्युनिटी आहे, ही खूप कमी होत चाललेली आहे. आणि माझ्या स्वतःच्या अनुभवानुसार जर तुमची इम्युनिटी कमी असेल तर फक्त तुम्हाला सर्दी, खोकला, ताप यालाच बळी पडावं लागणार नाहीये, तर त्यासोबत तुम्हाला अनेक इतर शारीरिक आजार आहेत त्यांना तुम्हाला बळी पडावं लागेल. त्यामुळे सर्वप्रथम इम्युनिटी चांगलं असणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण जर आपली इम्युनिटी जर चांगली असेल तर जे जीव, जीवाणू, विषाणू हे आपल्या शरीरात प्रवेशच करणार नाहीत, कारण जी प्रतिकारशक्ती आहे ती तिला बाहेरच अनुरोध करेल, जसं की एखाद्या सैनिकाप्रमाणे. त्यामुळे आपली प्रतिकारशक्ती ही भक्कम असणे खूप गरजेचे आहे. जर तुम्हाला कुठल्याही आजारांपासून जर दूर राहायचं असेल तर सर्वप्रथम आपण पाहायला पाहिजे की इम्युनिटी नक्की कशामुळे कमी होते, त्याचे नक्की काय कारणे आहेत, जेणेकरून जर एखादं कारण तुमच्यामध्ये तुम्हाला आढळून आलं तर त्याला तुम्ही आत्तापासूनच प्रतिबंध करू शकता. आता आपण त्याची पहिले कारणे बघूया. कारण नंबर 1 म्हणजे चुकीचा आहार. आता या चुकीच्या आहारामध्ये तेलकट पदार्थ, जंक फूड म्हणजे बाहेरचे तळलेले तेलकट, तुपकट, बेकरीचे पदार्थ, त्यानंतर तुमच्या आहारात प्रोटीन्स आणि व्हिटॅमिन्सची कमी असणे यामुळे तुमची जी इम्युनिटी आहे ही कमी होते. कारण नंबर 2 म्हणजे अपुरी होणारी झोप. कारण आजकाल अशी रात्रीपर्यंत जागरण भरपूर वेळ होतो किंवा रात्री 1:30-2च्या सुमारास तुम्हाला झोप लागते, त्यामुळे काय होतं, तुमची झोप पूर्ण होत नाही. साधारण 8 तास, 7 ते 8 तासाची तुमची झोप झाली पाहिजे, पण ही जर झोप झाली नाही, आता झोपेच्या अवस्थेमध्ये जेव्हा आपण झोपतो त्या अवस्थेमध्ये जे आपले शरीर आहे हे दुरुस्तीचे काम करत असतं. शरीरात ज्या काही अडचणी आहेत, काही प्रॉब्लेम्स असतील तर शरीर त्याला दुरुस्त करण्याचं काम करतं. पण जर झोप झाली नाही तर ही जी दुरुस्ती आहे शरीराची ती तिथेच थांबते, पूर्णपणे ती होत नाही, त्यामुळं इम्युनिटी कमी होते. त्यानंतर मानसिक ताणतणाव. मानसिक ताणतणावामुळे आपल्या शरीरातील हार्मोन जे असतं, जसं की कॉर्टिसॉल हार्मोन, हे डिस्टर्ब होतं. हे डिस्टर्ब झाल्यामुळं काय होतं, तुमच्या शरीरात त्याचा जो इम्युनिटीवर आहे वाईट परिणाम होतो, विपरीत परिणाम होतो, त्यामुळं तुमची इम्युनिटी कमी होते. त्यामुळं ताणतणावात जर तुम्ही राहत असाल तर आतापासूनच बंद करणं हरकत नाही. त्यानंतर व्यायामाचा अभाव. जर तुमची जीवनशैली ही खूप सेडेंटरी असेल किंवा एका जागेवर बसून तुमचे काम असेल किंवा तुम्ही जास्त हालचाल करत नसाल, व्यायामाचा अभाव असेल तर तुमच्या शरीरात रक्ताभिसरण म्हणजे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होणार नाही आणि ब्लड सर्क्युलेशन झालं नाही तर शरीरातल्या ज्या रोग प्रतिकारक पेशी असतात ह्या ॲक्टिव्ह राहत नाहीत. त्या ज्या रोग प्रतिकारक पेशी असतात ह्या ॲक्टिव्ह राहणं गरजेचं आहे. जर तुम्ही ॲक्टिव्ह राहिले, जर तुम्ही व्यायाम केला तर त्यांना योग्य ते पोषण मिळेल, योग्य तो रक्तप्रवाह होऊन ते ॲक्टिव्ह राहतील. त्यामुळं व्यायाम करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
त्यानंतर अतिप्रमाणात औषध उपचार. बऱ्यापैकी जर आजारी तुम्ही पडलात तर मोस्ट ऑफ the time तुम्हाला डॉक्टर अँटीबायोटिक्स देतात. अँटीबायोटिक्सच्या जास्त सेवनामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. त्यानंतर असेही काही इतर मेडिसिन्स असतात, जसं की स्टेरॉइड असलेले मेडिसिन्स, यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. त्यामुळे तुम्ही कुठल्याही औषध उपचारावर असाल तर शक्यतो आधीच तुमची इम्युनिटी चांगली करणं गरजेचं आहे, कारण इम्युनिटीमुळेच तुमचा आजार, तुम्हाला कुठल्याही आजाराला बळी पडावं लागतं. तसेच काही आजार जसं की मधुमेह तुम्ही असाल तर ऑलरेडी तुमची इम्युनिटी कमी होते, त्यामुळे तुम्ही इम्युनिटी वाढवण्यासाठी उपाययोजना मधुमेहात नक्की करायला पाहिजे. त्यानंतर प्रौढावस्था, नॅचरली प्रौढावस्थेमध्ये इम्युनिटी कमी होत असते आणि आजार होऊन औषध उपचार घेण्यापेक्षा चांगला आहार घेऊन तुमचे आरोग्य टिकवणं हे शहाणपण नाही का? तर चला मग आता पाहूया आहार आणि आपल्या दिनचर्येमध्ये कोणते सोपे आणि प्रभावी उपाय करून आपण आपल्या दिनचर्येत किंवा आपल्या खाण्यापिण्यामध्ये बदल करून आपली इम्युनिटी भक्कम करू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचं पचन सुधारायचं आहे, कारण कुठल्याही चांगल्या किंवा वाईट कुठलीही गोष्ट असो, कुठलीही गोष्टीची सुरुवात ही आपल्या पोटापासून होते. त्यामुळे पचन तुमचं व्यवस्थित झालं पाहिजे. त्यासाठी तुम्ही तुमच्या आहारात दही, ताक किंवा जिरे, हिंग यांचं रोजच्या आणि नेहमीच्या आहारात तुम्ही सेवन करायला हवं, जेणेकरून तुमचे पोटातले गुड बॅक्टेरियाज वाढून तुमची जी पचनशक्ती आहे ती सुधरेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या आहारात प्रोटीनयुक्त पदार्थांचा जास्तीत जास्त समावेश करायला पाहिजे. आता प्रोटीन्स जे असतात हे आरोग्य सुधारण्याचं एक यंत्र म्हणून समजा, कारण जर तुम्ही आहारात प्रोटीनयुक्त पदार्थांचा जर समावेश केला, प्रोटीनचे जे पदार्थ असतात हे फक्त बॉडी बिल्डिंगसाठी नसून तुमचे ज्या पेशी आहेत त्यांचं आरोग्य सुधारवणे, तुमच्या पेशीमध्ये एखादा बिघाड झाला असेल तर तो दुरुस्त करणे, शरीरातील पेशींचे नूतनीकरण करणे हे ह्या प्रोटीन्सचं कार्य असतं. तर प्रोटीन्स कशामधून मिळतात? डाळी, कडधान्य, मोड आलेले कडधान्य, अंडी, मटण, मासे, चिकन, त्यानंतर दूध, दुधाचे पदार्थ, सोयाबीन ह्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, फुटाणे म्हणा, आणि हे तुमच्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. त्याच्यामुळं आहारात प्रोटीनयुक्त पदार्थांचा तुम्ही समावेश केलाच पाहिजे, जेणेकरून तुमची इम्युनिटी वाढेल. तसेच काही विटॅमिन्स देखील जे आहेत ते तुमची इम्युनिटी वाढवण्यासाठी अदृश्य योद्ध्याप्रमाणे काम करतात, जसं की व्हिटॅमिन सी सर्व प्रकारच्या आंबट रसाळ फळांमध्ये, जसं संत्रीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं. तुम्ही आवळ्याचा ज्यूस जो आहे तो सीझनमध्ये स्टोअर करून ठेवू शकता किंवा आवळ्यापासून तुम्ही वेगवेगळे मुखवास म्हणा किंवा साठवणीचे पदार्थ बनवू शकता. कारण आवळ्याला तुम्ही ड्राय केलं किंवा त्याला कुठलीही जरी प्रक्रिया केली तरी त्यातील व्हिटॅमिन सी कमी होत नसतं. त्यामुळं आवळा झालं किंवा आंबट रसाळ फळे, रोज तुमच्या आहारात आंबट रसाळ फळांचा समावेश करा ज्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं. त्यानंतर शेवग्याच्या शेंगा, कोबी हे तुम्ही तुमच्या आहारात समावेश करू शकता. त्यानंतर दुसरं व्हिटॅमिन म्हणजे झिंक.
सुकामेवा म्हणा किंवा पालेभाज्या म्हणा किंवा कडधान्य म्हणा, यामध्ये भरपूर प्रमाणात झिंकचे प्रमाण असते. झिंक हे इम्युनिटी वाढवण्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावते, त्यामुळे झिंकयुक्त पदार्थांचा तुम्ही तुमच्या आहारात समावेश करा. त्यानंतर व्हिटॅमिन डी, हे तर एकदम सोपं व्हिटॅमिन आहे आणि एकदम स्वस्तात मस्त असं व्हिटॅमिन आहे, ते म्हणजे सूर्यप्रकाश. येस, सूर्यप्रकाशामधून तुम्हाला व्हिटॅमिन डी भेटते. तर जेव्हा केव्हा तुम्ही सूर्यप्रकाशात म्हणजे मुख्यतः वेळ सकाळची असते, सकाळी 10 वाजेपर्यंत जर तुम्ही सूर्यप्रकाशात बसले 20 मिनिट्स तर तुम्हाला योग्य तो जो तुमचा डेली रिक्वायरमेंट आहे तेवढं तुम्हाला व्हिटॅमिन डी भेटेल. त्यामुळं रोज सूर्यप्रकाशात ॲटलिस्ट 20 मिनिट्स बसणं हे गरजेचं असतं. त्यानंतर आयरन देखील हे तुमचं इम्युनिटी आहे हे वाढवण्यासाठी महत्त्वाचं असतं. आयरन म्हणजे पालकामध्ये आयरन्स असतात, हिरव्या पालेभाज्यांमध्ये असतात, मनुक्यांमध्ये असतात. ह्या आयरनच्या गोष्टी तुम्ही तुमच्या आहारात समावेश केले पाहिजे. हे झालं सगळं विटॅमिन्सबद्दल. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे अँटीऑक्सिडंट्स. आता हे जे अँटीऑक्सिडंट्स असतात हे स्पेशल इम्युनिटीसाठी खूप महत्त्वाचे असतात, त्यामुळे तुमच्या रोजच्या आहारात अँटीऑक्सिडंटयुक्त पदार्थांचा समावेश करा. जसं की अँटीऑक्सिडंट म्हणजे तुम्ही एक लक्षात ठेवा, जे कुठली गोष्ट डार्क कलरची आहे, जसं की बीटरूट झालं, टोमॅटो झालं, पालक झालं, डार्क कलरच्या सर्व स्ट्रॉबेरी झालं, या सर्व गोष्टींमध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण हे जास्त असते. तर डार्क लेफी व्हेजिटेबल्स, डार्क कलरचे पदार्थ, नॅचरली डार्क असणारे पदार्थ हे तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात समावेश करायला पाहिजे. तसेच आज आपण काही नॅचरल गोष्टींबद्दलही बोलणार आहोत, जसं की च्यवनप्राश. येस, च्यवनप्राशने देखील तुमची खूप इम्युनिटी वाढते. च्यवनप्राश तुम्ही रोज 1 चमचा च्यवनप्राश जर खाल्लं तर त्याने तुमची इम्युनिटी वाढेल. त्यानंतर गिलोय म्हणा, तुळस म्हणा, मिरी म्हणा, दालचिनी म्हणा, गवती चहा म्हणा, या गोष्टी तुम्ही तुमच्या आहारात समावेश करा. जर तुम्ही सकाळी चहा घेत असाल तर चहामध्ये हे जे मी आत्ता सांगितलं, दालचिनी, गवती चहा, अद्रक वगैरे वगैरे, हे तुम्ही तुमच्या आहारात समावेश करा, तुमच्या चहामध्ये समावेश करा, जेणेकरून ते तुमच्या पोटात जाईल आणि ॲटलिस्ट थोडाफार हेल्दी गोष्टी तुमच्या पोटात चहामार्फत जातील. तसेच हळदसुद्धा अँटीसेप्टिक असते, जी इम्युनिटी तुमची वाढवते. त्यामुळे ॲटलिस्ट जर तुम्ही रोज जर दूध घेत असाल तर दुधामध्ये हळदीची म्हणजे नॅचरली तुम्ही जर घरून दळून आणलेली जी पावडर आहे हळदीची, ती एक अर्ध्या चमच्यापेक्षा थोडीशी कमी टाकून जर तुम्ही कोमट दुधामध्ये पिली तर ते तुमच्यासाठी खूप फायद्याचं ठरेल. जर तुम्हाला दूध नको असेल तर त्या तुम्ही पाण्याचा सुद्धा समावेश करू शकता. कोमट पाण्यामध्ये हळदी टाकून रोज तुम्ही सकाळी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला कधी वेळ भेटेल दिवसातून एकदा हळदीचं पाणी किंवा हळदीचं दूध हे तुम्ही घेऊ शकता, जेणे तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग होईल. आता हे सर्व झाले आहारातील बदल. आता आपण काही विहारातील बदल बघू. आता विहारातील बदल म्हणजे काय? व्यसनमुक्त तुम्हाला राहायचं आहे. तुम्हाला कुठलेही मद्य, सिगारेट किंवा कुठलेही जर व्यसन असेल त्याने देखील तुमची इम्युनिटी कमी कमी होत जाते. त्यामुळे व्यसनमुक्त होण्याचा तुम्ही प्रयत्न करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही रोज व्यायाम केला पाहिजे. व्यायामामुळे जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, तुमच्या ज्या पेशी असतात त्या ॲक्टिव्ह होतात, त्यामुळे व्यायाम करणं हे गरजेचं असतं. त्यानंतर स्ट्रेस कमी घ्या, सकारात्मक फक्त पॉझिटिव्ह विचार करा आणि स्ट्रेस कमी घ्या. स्ट्रेसमुळं खूप सारे दुष्परिणाम आहेत हे तुम्हाला माहीतच आहे, त्यामुळे स्ट्रेसमुक्त राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जंक फूडपासून दूर राहा. बाहेर जे कुठले जंक फूड भेटतात, जे तुमच्या जिभेला आवडतात पण तुमच्या शरीराला चालत नाहीत, असे फूड शक्यतो तुम्ही टाळले पाहिजे. त्यानंतर स्वच्छता हे सर्वात महत्त्वाचं आहे. जेवणापूर्वी किंवा सारखं मधून अधून तुम्ही हात स्वच्छ धुतले पाहिजेत. तुमचा आजूबाजूचा एरिया स्वच्छ पाहिजे, तुमचे घर स्वच्छ पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कुठलेही विषाणू जीवाणू हे तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करणार नाहीत आणि सारखी सारखी तुमची इम्युनिटी डिस्टर्ब होणार नाही. तर मला आशा आहे की आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला खूप अशी माहिती माझ्याकडून समजली असेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर एक मला प्रोत्साहित करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कुठल्या शंका असतील तर नक्की कमेंट करून विचारा व मला प्रोत्साहित करा. तसंच आपलं हे जे चॅनल आहे विविध आरोग्यविषयक व्हिडिओ बनवत असतं, त्यामुळे जर तुम्हाला माझं चॅनल इंटरेस्टेड वाटत असेल तर नक्की पुढील बेल आयकन प्रेस करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे जे व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत नियमित वेळेवर पोहोचतील. तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.